मंडळी, जसं वर्ष बदललं आहे, देशातील वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सुद्धा बदल झाले आहेत. जसे की शेतीत, share market, व्हॉट्सअप सारमध्ये सुद्धा बदल झाला आहेत. तर UPI ट्रान्झॅक्शन जे आपण दररोज वापरतो त्यामध्ये खूप सारे बदल झाले आहेत आणि गॅसच्या किमतीतसुद्धा वाढ होणार आहे असं अंदाजलं जात आहे. तर आपण हे सर्व बदल विस्ताराने पाहून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी दिनेश, माहिती पुस्तक या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून भारतामध्ये काही नवीन नवीन बदल कर आपल्या देशामध्ये खूप सारे नवीन बदल करण्यात आले आहे. त्या बदलांपैकी पहिला बदल जो आहे तो आपण सर्वप्रथम पाहून घेऊया. यातील पहिला बदल जो आहे तो आहे E P F O, G employment provident fund म्हणून ओळखली जाणारी ऑर्गनायझेशन आहे, जी कर्मचाऱ्यांच्या भविष्यनिधीसाठी कार्य. यामध्ये जे दोन नियम बदलले आहेत त्यातील पहिला नियम जो आहे तो म्हणजे आता पेन्शनची जी रक्कम आहे देशातील कोणत्याही बँक खात्यातून आता सहज काढता येणार आहे. तसेच ए टी एममधून सुद्धा एक जानेवारीपासून आता ई पी एफ ओचे जे पैसे आहे हे काढता येणार आहे. मात्र यासाठी आता एक वेगळं ए टी एम कार्ड देण्यात येणार असं सांगण्यात आलं आहे. दुसरा बदल काय आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर दुसरा बदल हा U P I one two three पेमेंटच्या संदर्भात आहे. U P I one two three म्हणजे फीचर फोन्स, कीपॅड फोनमधून केलं जाणारं एक पेमेंटचं साधन आहे. यापूर्वी यापूर्वी U P I one two थ्रीद्वारे आपल्याला केवळ पाच हजार रुपयापर्यंतचंच पेमेंट करता यायचं, परंतु एक जानेवारीपासून U P I one two थ्रीद्वारे आता दहा हजारापर्यंतचा व्यवहार हा करता येणार आहे. यानंतरचा तिसरा बदल जो आहे, तिसरा बदल हा शेअर मार्केटच्या संदर्भात आहे. बी एम सीच्या नोटीसनुसार सेन्सेक्स, सेन्सेक्स फिफ्टी आणि बँकच्या मंथली कॉन्ट्रॅक्टची एक्सपायरी ही आता दर महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी ठरणार आहे. तसेच सेन्सेक्सचे आठवड्याभराचे करार आता शुक्रवारऐवजी दर मंगळवारी येतील असे सांगण्यात आलेलं आहे. यानंतरचा चौथा बदल आपण पाहून घेऊयात. यानंतरचा चौथा बदल हा व्हॉट्सॲप विषयी आहे. जे आपण दररोज वापरत येणारं जे ॲप आहे व्हॉट्सॲप, त्याबद्दलचा हा चौथा बदल खूप महत्त्वाचा आहे. व्हॉट्सॲप चालवणारी कंपनी मेटाकडूनच काही जुन्या फोन्समधून व्हॉट्सॲपची सपोर्ट सिस्टम काढून घेतली जाणार आहे. जास्त सेफ्टी आणि अजून चांगली फंक्शन देण्याच्या हेतूने घेतलेला हा निर्णय असं बोललं जात आहे. यामध्ये नेमके कोणते फोन आहेत ते एकदा आपण पाहून घेऊ. Samsung Galaxy S three, Samsung Galaxy S two, Sony Xperia Z, L G Nexus four, H T C one असे फोन यामध्ये समाविष्ट आहेत. परंतु जर या फोनांच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्ही काळजी करण्याची गरज नाही, कारण सपोर्ट सिस्टम काढण्याआधी चॅट्स तुमच्या गुगल अकाउंट्सवर बॅकअप घेता येणार आहे, तो तुम्ही घेऊ शकता. यानंतरचा पाचवा बदल हा खूप महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या कर्जाविषयीचा जो एक बदल आहे तो आपण यानंतर माहिती करून घेऊयात. यानंतरचा पाचवा बदल हा शेतकऱ्यांच्या कर्जाबद्दलचा आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला RBI चे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. यानुसार शेतकऱ्यांना जे विनाहमी कर्ज दिलं जायचं त्याची मर्यादा आता वाढवण्यात आली आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या विनाहमी कर्जाची मर्यादा एक पॉईंट सहा लाख इतकी होती, परंतु एक जानेवारीपासून मात्र आता या कर्जाची मर्यादा दोन लाख होणार असं सांगितलं जात आहे. शेतकऱ्यांचं जास्त आर्थिक फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळावी या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे असं सांगितलं जातं. यानंतर यानंतरचा सहावा बदल हा रेशन कार्डच्या संदर्भात आहे. देशभरात जवळपास ऐंशी कोटी जवळजवळ लोकांकडे रेशन कार्ड हे आहेत. या सर्व रेशन कार्ड धारकांना ई के वाय सी करणं आता अनिवार्य झालं आहे. जर ई के वाय सी ज्यांनी पूर्ण केली नाही त्यांची रेशन कार्ड आता बंद करण्यात येतील असा निर्णय घेण्यात आला आहे. तुमच्याजवळील रेशन कार्ड दुकानात जाऊन तुम्हीसुद्धा तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी ही करू शकता. यानंतरचा सातवा जो बदल झाला आहे तो आपण जाणून घेऊया. तर यानंतरचा सातवा बदल हा गॅसच्या किमती संदर्भात आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी गॅसच्या किमती कमी जास्त होत असतात. अशा परिस्थितीत एक जानेवारी दोन हजार दोन हजार पंचवीसपासून तेल कंपन्यांनी एल पी जी गॅसच्या किमतीत काही बदल करण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून गॅसच्या दरात वाढ होण्याची चर्चा होत आहे, त्यामुळे नवीन वर्षात गॅसच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता ही दिसत आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.